महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्रीताई शेळके अ, सोबत आहेत. त्यांचा प्रचार कसा सुरू आहे ते आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगाल, कसा प्रचार प्रसार सुरू आहे? अ, गेल्या कित्येक दिवसापासून प्रचार चालू आहे.
आपण पाहताय जनतेचा प्रचंड प्रतिसाद आहे, उत्साह आहे, जोश आणि जल्लोष आहे आणि लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आहे. त्याच्यामुळे प्रचंड उत्साहामध्ये लोक आमचं महाविकास आघाडीचं मशालीचं स्वागत करतायत.
अ, बऱ्याचशा अ, रॅल्या आहेत, ज्या सभा आहे, कॉर्नर सभा होऊन राहिलेल्या आहेत, त्या मोठ्या प्रमाणात होत आहेत. काय वाटते, आपला नि- विजय निश्चित आहे?
नक्कीच, मी आधी सांगितलं तसं लोक वाट बघतायत वीस तारखेची, लोकांना मतदान करण्याची घाई झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की येत्या वीस तारखेला प्रचंड मताधिक्याने मशालीचं बटन दाबतील आणि महाविकास आघाडीला मताधिक्य मिळवून देतील. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एक आवाहनही करू इच्छिते की आज मोताळा या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालयामध्ये दुपारी ठीक दोन वाजता या राज्याचे माजी मंत्री आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेब यांची भव्य जाहीर सभा होते आहे. आपण सर्वांनी या सभेमध्ये उपस्थित राहावं ही विनंती.
अ, महायुतीच्या अ, कडून बोललं जात आहे की वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत, लाडकी बहीण योजना राबवली, अ, कामगार कल्याण अ, मार्फत योजना राबवल्या, त्या त्यांना तारतील आणि महायुतीचं सरकार बनवल ते असं बोलतायत, काय?
त्यांचा तो गोड गैरसमज आहे. मला असं वाटतं की त्याच्या त्या भ्रमामध्ये त्यांना राहू द्या, वीस तारखेपर्यंत राहायला काही हरकत नाही त्यांनी त्या भ्रमात. ह्या ज्या काही योजना राबवल्या त्या योजना काही प्रभावीपणे राबल्या नाहीत. लाडकी बहीणचे पैसे सुरुवातीचे तीन महिने दिले, माग मागच्या महिन्याचे पैसे आलेले नाहीत महिलांचे. आणि महिलांनाही कल्पना आहे, महिला हिशोबाला चोख आहेत, त्यांना माहिती आहे की पंधराशे रुपये देऊन घरातले पंधरा हजार रुपये हे काढण्याचं काम करतायत. त्याच्यामुळे महिला आणि इथला मतदार हा बरोबर महायुतीच्या उमेदवारांचा हिशोब चुकता केल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच. तर या होत्या आपल्यासोबत जयश्रीताई शेळके, ज्यांनी अ, आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे.